हे बाबा पाटील येणार आहेत म्हणून सकाळपासून उन्हामध्ये थांबलेले होते. बाबांना मी पाहिलं आणि बाबांचा हा व्हिडिओ बनवण्या अगोदर बाबा कुठले आहेत हेही जाणून घेतलेलं आहे, पण पाटलांची भेट घालून देण्यासाठी मी तळमळीनं बाबांच्या सोबत सर्व गर्दा सारत पाटलांच्या जवळ बाबांना घेऊन आलो होतो आणि बाबा पाटलांना भेटल्यानंतर बाबांच्या डोळ्यातील अश्रू अनावर झाले. आपण पाहताय हे क्षण आणि बाबा कुठले आहेत, कुठल्या गावातले आहेत हे आपण जाणून घेऊया. बाबांचं वय बाबांनी सांगितलं 92 वर्षाचा मी आहे, पण एवढा समाजासाठी झटणारा माणूस नाही.
काय नाव आहे बाबा? नारायणराव. बरं बरं. कधीपासून थांबले इथं? पाटील यायलेत म्हणून. वय किती आहे तुमचं? बाप्पा, 96 जवळपास वय आहे बाबांचं आणि सकाळपासून उन्हामध्ये पाटील येणार आहेत म्हणून थांबलेले आहेत. गाव कुठलं म्हणलं तुमचं? सारोळा. सारोळा या गावचे हे बाबा आहेत. हे सर्व महिला आहेत, हे सर्वच मंडळी या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि आपण पाहतोय की फाट्यावरती, सारोळा फाट्यावरती हे.